अरे चल चल इकडं. हा
गेला मातीने सगळा गाडी झाला.
चल. अ अ अ अ बघ अ बघ आता तर लय लाडात आला या. Hello guys, good morning, welcome to my new vlog. हे बघा आत्ता आली मजा.
चल तिकडे, चल. पांढऱ्या टोकस केली माती सगळं.
या अ अ अ अ. अगं बापा आता
अरे हो दे रे, हे दमरा घे, ए, बाय, हे होईल बात.
सगळं रानानं केलं सांगा.
हे पहिलं तोंड असं होत होतं इथं मातीत. ये इकडं चल, इकडे इकडे, हे तर बसायला नसते सकाळ सकाळचं.
घे त्याला, घे घे.
बघू ये इकडं.
आप कुछ भी बोलो, ये नहीं सुनने वाला.
दिवा वाज. हा अरे अरे चल चल इकडं. हा
गेला मातीने सगळा गाडी झाला.
चल. अ अ अ अ बघ अ बघ आता तर लय लाडात आला या. आता गेला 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 बघा. उठ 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 की ये इकडं. चल चल चल
सनकन वाजवेन ना तुला मी, हल्लास ना तर सनकन वाजवेन.
चल ये ये चल चल चल. हे तोंड बघ, तोंड बघ तुझं. काळे कसले केले तोंड, तोंड कसले केले माकड तोंडे. चल इकडं चल. टावेला घ्यायचा माकड तोंडे सगळं झाडलं पाहिजे आता. आला तू बघतोय कसं पाहिजे माकड तोंडी, बघतोय कसं पाहिजे. पुसून दे ना, घाबरा पुसू दे. माकडा पडला का नाही मोबाईल तुझ्यामुळं? हं देऊ का, देऊ का सनकन देऊ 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 सनकन सनकन देऊ सनकन देऊ का? हा काप नच करू दे काम पप्पांचा. पप्पांना मनाला आधी पुसायची अजून. चला सकाळ सकाळचं काम घाम काढते नुसतं घाम. माकड तोंडी बसला इथं शांत. आता मातीत लोळून झालंय ना. आता मॅडमचं काय चाललंय बघूया. मम्मीचं बादली द्यायची आहे. चलो ते चलो. आज ठीक आहे. बादलम चेहरा धुवा. अगं बाप्पा. चलो हम भी अभी जाते हैं फ्रेश होकर. माकड तोंडी घालो का धोंडी.
आता नाही जाणार. झालं ना, मनसोक्त खेळ लोळलाय नुसता माकड तोंडी.
हा.
आता काय येत नाही म्हणून मनसोक्त लोळलाय, परत ना काय सांगता येत नाही. चला जुया. ह्यांनी तर सुरुवातच केलेली आहे, यांना काय कंट्रोल नावाची गोष्टच नाही आहे.
हम्म.
आणि यांचं जर शेंगावर काय लक्षच आहे, नुसतं शेंगा शेंगा शेंगा.
नऊ वाजता पटकन.
चला आज आहे स्पेशल भजी गाईज.
एका गोष्टीला किती ऑफर,
काय बोलायचं आज, मुळ्याची शेंगाची भाजी आहे, वांग्याचं कालवण आहे, आणि ही वडा खाते बघा गपचूप चुपचाप वडा खाते.
एका गोष्टीला किती ऑफर करायला.
चला जेवूया.
हम्म, मस्त ना.
तर काय मम्मी जर आता फ्रेश होऊन आलेले आहे, जरा खूपच कंटाळलेली दिसते चेहऱ्यावरनं. आणि पप्पांचं बाहेर राऊंडअप चाललेला आहे जेवण झाल्यावर. कुठे गेले हे काय दिसतात का, राऊंड मारणे सुरू आहे. आणि शमिया आमचा कुठे गेला, शमिया कुठे दिलाय, शमिया इकडं राऊंड मारतोय. शमियाला आज थोडासा स्टिकिंग द्यायची आहे, स्टिकिंग हां द्यायचं द्यायचं. तर चला काहीच व्लॉगला इथं संपवण्याची गरज आलेली आहे. लवकर लवकर संपून, लवकर लवकर झोपून, लवकर लवकर उठून व्लॉगला नवीन एंड सुरू करू. तर चला व्लॉगला एंड करू. जर तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तब तक बाय कर, बाय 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 कर,
काय नको बाय बाय. येळभर कुठं असतो मग आता म्हणा बाय बाय कर बाय.
बाय कर की बाय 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 कर.
चल रे ये बाकी. चल ये मी चालली. चल मी चालली.
नाही केला माकड तोंडी. चला बाय गाईज. आला आला आला, चला म्हणल्यावर आला काळा. बाय कर की मग, बाय कर, बाय कर, नाही बाय कर, बाय कर, बाय कर, मग कर ना. मग सकाळ नसल्यामुळे जरा येड्यागत करतं, मग मग नुसतं हा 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 करतं. गरमीमुळं खूपच त्रास होतोय. हो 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 हो, thank you. शी वलसर पाय आहे तुझा. चला योगा लावू नको, तर पुसू नको पाय इकडं. चल इकडं पप्पांकडे जा, पप्पांकडे जा. पप्पा बोलवा आला. अशा वेळी बोलवणार नाही. बोलवा की येत नाही तुमच्याकडे, म्हणजे बोलवतच नाही वे.
येत नाही मिळालं. मग येतच नाही माझ्या बाबू.
आणि बोल हे हे बघा किती खुश बघ्या का तुम्ही, किती खुश.
माया पिलो काय बाई? हो पिल्लू माझे, हो पिल्लू माझे, हो.
हे बघा किती खुश माणूस, तर किती खुश. अगं बाप, चाटाचाटी पप्पी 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 शप्पी. अगं बापरे.
चल बाहेर, चल बाहेर आपले, चल चल बाहेर आपले, चल बाहेर, चल बाहेर आपले.
चला उकडते, चला चला. अगं बापरे, स्टिक द्यायची. चला गाईज लवकर लवकर, बाय, गुड नाईट.